धनलक्ष्मी कुंचनसाठी आपल्या गुलाबाचे फूल तोडलं. हे बघा, असे मी वरती कपडे टाकलेले आहे आणि उन्हामुळे माझे डोळे पण लागत आहे. इथं टाकलं म्हणजे तिथून पळत नाही आणि ऊन पण राहतं. आणि जो वरती जिना आहे त्याच्यावरती छोटे छोटे कपडे टाकलेले आहेत. ऊन आहे, उन्हामुळे वाळून जातील. पाऊस आला तर परत मला वरती घ्यायला यायला लागेल. बघू, आला पाऊस तर येते परत वरती. आली लिफ्ट खाली. दार बंद करते लिफ्टचे. दुपारपासून तुम्हाला आता भेटत आहे. 2 वाजले. त्यानंतर व्हिडिओ एडिट केला. मला खूप वेळ लागतो, त्यामुळे तुम्हाला रोज व्हिडिओ येत नाही. जर तुम्हाला रोज व्हिडिओ बघायचे असेल तर तसं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी प्रयत्न करेन रोज टाकण्याचा. एक दिवस मी शूट घेते, दुसऱ्या दिवशी एडिट करते, त्या तिसऱ्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ येतात. आता मी संध्याकाळसाठी कोबूची भाजी बनवत आहे. लसूण कापून घेतलेला आहे, टोमॅटो पण कापून घेतले. सिलेंडर आपला आलेला नाही. जी लाईटीची शेगडी आहे त्याच्यावरतीच मी भाजी बनवते आणि जो छोटा सिलेंडर आहे त्याच्यावरती चपात्या बनवते. सकाळची बटाट्याची भाजी शिल्लक आहे आणि चपात्या पण आहे. मला कोणत्याही भाजीमध्ये टोमॅटो आवडतो. आपल्या इथं जास्त टोमॅटोच्याच भाज्या केल्या जातात.
पापड गॅसवरती भाजून घेतलेले आहे. पापडाचा बनवणार आहे खुळा. हे विकत आणलेले पापड आहेत. घरी उन्हाळ्यामध्ये मी केले होते, पण ते संपले. उडदाचे पापड आहेत. छान लागतो चपातीसोबत, भाकरीसोबत खायला पापडाचा खुळा. पापड भाजून घ्यायचे, बारीक करायचे, त्यामध्ये मिरची पावडर टाकायची, तेल टाकायचं, भाकर किंवा चपातीसोबत खायला घ्यायचा. असं हे पूर्ण बारीक करून घेणार आहे. यामध्ये टाकणार आहे मिरची पावडर. थोडीशी मिरची पावडर सांडली माझ्याच्याने. आणि वरून टाकायचं तेल. आणि हे पूर्ण मिक्स करायचं एकत्र. भाकर किंवा चपातीसोबत छान लागतो. चपात्या बनवलेल्या आहे. ही कोबूची भाजी आणि यामध्ये आहे सकाळची बटाट्याची रसाभाजी. शेंगदाण्याचं कूट टाकून बटाट्याची भाजी बनवलेली होती रशाची. आणि हा पापडाचा खुळा बनवलेला आहे. सौरभला जेवायला देते ताट वाढून. कोबूची भाजी, चपाती आणि पापडाचा खुळा. त्याला मी जर म्हणले असते ना दुपारी पोळी गरम करून देऊ का, खाल्ली असती त्याने. त्याला दुसऱ्या दिवशी आवडते, पण माझ्या लक्षातच नाही.
तूप टाकू का याच्यावरती परत?
हा, दे.
आजचा ब्लॉग इथंच संपवते. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.